श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या aadhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. इथे मिळतात भगवान शिवसेवेबरोबर अनेक प्रश्नांची उत्तरे. मैत्रिणींनो, प्रदोष व्रत हा अत्यंत महत्त्वाचा आहे. श्रद्धा, भक्ती, भाव, नीतिमत्ता, नियमितता यामुळे अमूल्य असे फळ या प्रत्येक प्रदोष व्रताने मिळते. केलेली सेवा, उपाय कधीही वाया जात नाही. फक्त श्रद्धेबरोबर सवी सबुरी हवी. बघा, यंदा दोन हजार पंचवीस मार्चमधील प्रदोष हा अकरा मार्च दोन हजार पंचवीसला सकाळी आठ वाजून तेरा मिनिटांनी चालू होत असून बारा मार्च दोन हजार पंचवीसला नऊ वाजून अकरा मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर प्रदोष व्रत तिथी ही अकरा मार्च दोन हजार पंचवीस मंगळवारी आलेली आहे. यालाच मंगळवारचा भौम प्रदोष असे म्हणतात. अकरा मार्चला प्रदोष काळ संध्याकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिट ते आठ वाजून त्रेपन्न मिनिटपर्यंत आहे. शक्य असेल तर जेवढे जमेल तेवढे तुम्हाला या काळामध्ये भगवान शिवशंकर आणि माता पार्वती सूक्ष्म स्वरूपात वास करतात, जागृत असतात. म्हणून या काळात उमा महेश्वराची आराधना, उपासना, उपाय केल्याने तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण होतात. आता आपण काही उपाय बघूयात. नंबर एक, प्रदोष व्रत करू शकत नसाल, तुम्हाला शारीरिक समस्या असेल, प्रदोष व्रत करू शकत नसाल किंवा भूक सहन होत नसेल, शिव मंदिरात जाऊन एक दीपकही प्रज्वलित करू शकत नसाल, जे काही विधी आहे ती प्रदोषमध्ये करू शकत नसाल, तर फक्त प्रदोष दिवशी प्रदोष काळामध्ये लक्ष्मी वृद्धीसाठी मुख्य दरवाजात थोडासा दरवाजा स्वच्छ करून पाणी शिंपडून हळद, कुंकू, अखंड तांदूळ समर्पित करून फक्त एक दीपक प्रज्वलित करा. माता लक्ष्मी सदैव तुमच्या घरात वास करेल. अखंड माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये निवास करेल. दोन, वंशवृद्धीसाठी, संतान प्राप्तीसाठी प्रत्येक प्रदोष दिवशी प्रदोष काळामध्ये एकांतेश्वर महादेव म्हणजे जिथे कुठे फक्त शिवलिंग असेल, म्हणजे एकांतेश्वर शिवलिंग मिळेल, तिथे जाऊन एक बेलपत्र, एक शमीपत्र आणि एक अखंड तांदूळ अशोक सुंदरीच्या स्थानावर स्पर्श करून तेच बेलपत्र, तेच शमीपत्र, तेच अखंड तांदूळ भगवान शिवशंकरांना तुमच्या मनातील मनोकामना सांगून अर्पण करा. बघा, येणाऱ्या प्रदोषपर्यंत तुमची ती इच्छा पूर्ण झालेली असेल. नंबर तीन, सव्वीस प्रदोषमधील कुठल्याही प्रदोष दिवशी आणि प्रदोष काळामध्ये एका हातात घरातील शुद्ध एक लोटा जल आणि एका हातामध्ये शुद्ध गाईच्या तुपाने भरलेला दीपक भगवान शिवशंकराच्या मंदिरामध्ये घेऊन जाल. भगवान शिवशंकरांना ते जल समर्पित करून जिथून जलाधारी खाली पडते तिथे स्पर्श करून, हृदयाला स्पर्श करून शिवमंदिरात दीप प्रज्वलित केल्याने सव्वीस प्रदोष व्रत केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते.
चार. शिवपुराणामध्ये असे म्हटले आहे की भौम प्रदोष दिवशी सकाळी गाईला रोटी आणि गूळ खायला दिल्याने पती दीर्घायुष्य प्राप्त होते. भगवान बजरंगबली आणि स्वयं शिवशंकर तुमच्या पतीचे प्रत्येक संकटातून रक्षण करतात. पाच. भौम प्रदोष दिवशी भगवान शिवशंकरांना बेलपत्र आणि तिथेच जवळ कुठे हनुमान मंदिर असेल तर भगवान श्री हनुमानांना बुंदीच्या लाडूचा प्रसाद अर्पण केल्याने, तसेच तोच बुंदीच्या लाडूचा थोडासा प्रसाद शक्य असेल तर वानर असतील तर त्यांना खायला द्या. हे जमत नसेल तर गोरगरिबामध्ये दान करा. असे केल्याने तुमची आर्थिक कितीही आर्थिक तंगी असेल, आर्थिक समस्या असेल ती दूर होते. सहा. भगवान बजरंगबली भगवान शिव शंकरांचे रुद्रावतार आहेत. त्यामुळं भौम प्रदोष प्रदोष दिवशी ऋणमोचन मंगलस्तोत्र एक पाठ करा. असे केल्याने धनाचे आगमन होते, धनामध्ये वृद्धी होईल, आलेले पैसे टिकून राहतील, घेतलेले कर्ज त्यातून सुटण्यासाठी मार्ग मिळेल. सात. जर तुम्ही बिझनेसमध्ये नुकसान होत असेल, दुकानामध्ये पाहिजे तेवढा नफा फार मिळत नसेल, तर जो काही व्यवसाय करता त्यात तुमचे नुकसान होत असेल तर अशा स्थितीतून बाहेर येण्यासाठी भौमप्रदोष दिवशी भगवान शिवची पूजा प्रदोष काळामध्ये विधिवत करा. भगवान भोलेनाथांना मनापासून आराधना करा. त्यानंतर तीनमुखी रुद्राक्ष पूजन करा. भगवान शिवाला स्पर्श करा आणि तोच रुद्राक्ष गळ्यामध्ये घाला. रुद्राक्ष हा भगवान शिवाचा अंश आहे. शिवकृपेच्या आशीर्वादाने तुमचा जो काही व्यवसाय आहे त्यात उन्नती होईल. आठ. जे शमीपत्र असतील ते आपण भगवान शिवशंकरांना समर्पित करतो. केवळ शमीपत्र असा असतो की ते तेहतीस कोटी देवांना समर्पित असतं. सर्व देवांना शमीपत्र अर्पण केलं जातं. जो शमीपत्र माता उमा महेश्वराच्या मिलनाने, माता उमा महेश्वराच्या नेत्रदृष्टीच्या मिलनाने शमीपत्र उगवले आहे. शिवमहापुराणाची कथा म्हणते की प्रत्येक महिन्यात प्रदोष येतो, प्रत्येक महिन्यात शिवरात्री येते. प्रत्येक महिन्यातील शिवरात्रीला प्रदोषला प्रदोष काळामध्ये किंवा नऊ वाजल्यानंतर हे दोन वेळ असे आहेत. या दोन वेळेला शमीपत्राला हळद लावून जो भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावरती समर्पित करतो त्या व्यक्तीच्या घरामध्ये कधीही धनसंपदाची कमी पडत नाही. नऊ. भगवान शिव आणि भगवान श्री बजरंगबली तुम्हाला अडथळा पार करण्यात मदत करतात. भगवान हनुमान हे भगवान शिवाचे रुद्रावतार मानले जातात, म्हणून असे मानले जाते की भौमप्रदोषचे व्रत केल्याने हनुमानजी देखील विशेष करून प्रसन्न होतात. त्या दिवशी तुम्हाला हनुमान मंदिरात चमेलीचे तेल तेलाचा एक दीपा मनोभावे प्रज्वलित करायचा आहे. दहा. जर तुम्हाला भविष्यात कर्ज घेताना आर्थिक अडचणींना तोंड द्यावे लागू नये असे वाटत असेल तर अशा परिस्थितीपासून स्वतःला वाचवण्यासाठी प्रदोष दिवशी संध्याकाळी हनुमान मंदिरात जा किंवा घरी हनुमानाच्या मूर्तीसमोर एक तुपाचा दिवा लावा आणि त्यांना बुंदीचा प्रसाद अर्पण करा. तसेच हनुमान चालिसाचा एक पाठ करा. असे केल्याने तुम्हाला भविष्यात कधीही कर्ज घ्यावे लागणार नाही किंवा घेतलेल्या कर्जातून नुकसान होणार नाही. अकरा. जर तुमचे पैसे एखाद्याकडे अडकलेले असतील आणि ते तुम्हाला देत नसेल, आज देतो उद्या देतो असे सांगत असेल तर प्रदोष दिवशी भगवान श्री हनुमानांना गूळ आणि हरभरा मनोभावे अर्पण करा, त्यांना प्रार्थना करा. असे केल्याने तुम्हाला तुमचे अडकलेले पैसे तो व्यक्ती स्वतःहून दुसऱ्या दिवशी आणून देईल. बारा. तुम्हाला तुमच्या आयुष्यात सर्व काही शुभ हवे असेल, सगळे सकारात्मक हवे असेल तर अशा परिस्थितीत भौम प्रदोष दिवशी अशी सकारात्मक आणि शुभ परिस्थिती निर्माण करण्यासाठी जे न्हावी आणि शिंपी असतात त्यांच्या लहान मुलांना चॉकलेट भेट द्या, चॉकलेट खायला द्या. असे केल्याने तुमच्या आयुष्यात सर्व काही शुभ आणि सकारात्मक होईल. तेरा. आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी भौमप्रदोषच्या दिवशी महादेवाला अखंड दीप दान करावे. गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. सकाळपासून संध्याकाळपर्यंत किंवा रात्रीपासून सकाळपर्यंत तुम्हाला जमेल तर अखंड गाईच्या तुपाचा दिवा तो प्रज्वलित करायचा आहे आणि भगवान शिवाला तो दिवा दान करायचा आहे, अर्थात शंकरापुढे दान करायचा आहे. जी ही आपली मनोकामना आहे ती भगवान शिवाच्या पुढे मनोभावे बोलावे आणि प्रार्थना करावी, माझी ही मनोकामना पूर्ण व्हावी, त्यामुळे मी आज भौमप्रदोषमध्ये दीपदान करत आहे. चौदा. ज्या व्यक्तीच्या पाठीच्या कण्यामध्ये परेशानी आहे किंवा पाठीचे कणा त्रास देत असेल किंवा म मस्तिष्क संबंधित आजार असेल किंवा उदाहरणार्थ डोक्यामध्ये गाठ झाली असेल तर शिवमहापुराण कथा सांगते की प्रदोष दिवशी, ज्या दिवशी मंगळवारचा भौमप्रदोषचा दिवस असेल तर प्रदोष काळामध्ये प्रदोष दिवशी भगवान शंकराला बेलाच्या फळाचा गर भगवान शिव शिवशंकरांच्या शिवलिंगावर मळावे. म्हणजेच आपण शिवलिंगाला चंदनाने जसे लेपन करतो त्या पद्धतीने शिवलिंगाला लावावे आणि थोड्या वेळाने त्याला उचलावे आणि शिवलिंगावर अभिषेक स्नान करावे. त्यानंतर दिवाबत्ती लावून भगवान शंकराच्या मंदिराच्या बाहेर बसून त्या गराचा थोडासा भाग तिथे बसून खावावा आणि काही राहिलेला भाग घरी घेऊन यावे. सात ते आठ दिवस दररोज सकाळी सेवन करावे, आपले प्रॉब्लेम समाप्त होतील. भौमप्रदोषचे मंगळवारच्या प्रदोषचा हा आनंद देणारा असतो, सुख देणारा असतो. पंधरा. जर तुम्हाला मानसिक ताण येत असेल तर भौमप्रदोषच्या दिवशी भगवान शिव यांना कच्च्या गाईच्या दुधाने अभिषेक करा. तसेच पूजा झाल्यानंतर तांदूळ, साखर आणि आणि पांढरी कपडे दान करा. या उपायांचा अवलंब केल्याने प्रत्येक मानसिक ताणातून आपली मुक्तता होते. सोळा. जर तुम्हाला तुमच्या लग्नात मंगळ दोषामुळे अडचणी येत असतील तर भौम प्रदोषच्या दिवशी स्नान आणि ध्यान केल्यानंतर पाण्यात आणि गंगाजलात मध आणि सुगंध मिसळून अभिषेक करा. या उपायाने मंगळ दोषाचा प्रभाव नाहीसा होतो आणि लग्नातील अडथळे दूर होतात. सतरा भौम प्रदोषच्या दिवशी भगवान शिव यांना शुद्ध तूप आणि पंचामृत आणि अभिषेक केल्याने कुंडलीतील ग्रह शुक्र ग्रह बलवान होतो. यामुळे त्या व्यक्तीला त्याच्या इच्छित जीवनसाथी मिळतो आणि जे पती पत्नी आहेत त्यांच्या जीवनात सुख शांती समाधान प्राप्त होते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. शिव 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 ओम नमः शिवाय, हर हर महादेव. धन्यवाद.